देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन विधी केल्यामुळे देवी कृपा अतिशय शीघ्र प्राप्त होते, म्हणून नवरात्रीमध्ये असे कुंकुमार्चन सगळ्यांनी करावे. लवकरच नवरात्र येत आहे आणि बऱ्याचशा महिला वर्षामध्ये खूप दिवशी म्हणजे पौर्णिमा, अमावास्या, मंगळवारी, शुक्रवारी, बऱ्याच बऱ्याचशा सणवारांना, मार्गशीर्ष गुरुवारी, यानंतर बघा चैत्र नवरात्रीमध्ये, बऱ्या शारदीय नवरात्रीमध्ये बऱ्याच वेळेस कुंकुमार्चन करत असतात आणि त्यांना त्यांचा अनुभवसुद्धा आलेला आहे. कुंकुमार्चन ही माता लक्ष्मीची, देवी आईची, आपल्या कुलस्वामिनीची एक सेवा आहे. आणि कुमकुम अर्चन म्हणजे देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर किंवा नाही काही तर सुपारीवर, श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे, कुंकवाचा अभिषेक करायचा आहे स्तोत्र मंत्र म्हणत. कळालं? खूप प्रभावी ही सेवा आहे, करून बघा, इतका आनंद वाटतो. खूप छान ही सेवा आहे. तुम्ही इतर वेळेत करत नसाल तर कमीत कमी महिलांनो हात जोडून विनंती करते, तुम्ही नवरात्रीत तरी करा. आणि कुंकुमार्चन हे स्त्रिया पुरुष दोघं सुद्धा करू शकतात, कारण ही कुलस्वामिनीची सेवा आहे. तुम्ही रोज केलं ना तरी सुद्धा तुमचंच यामध्ये भलं आहे, कारण कुलस्वामिनीची जर सेवा केली, कु कुलस्वामिनीचं कृपाछत्र आपल्यावर असलं ना, आपल्याला आयुष्यामध्ये खरंच कसलीच कमी पडत नाही. माझे मिस्टर सुद्धा कुंकुमार्चन करतात, श्रीयंत्रावर आमची कुंकुमार्चनची रोजची सेवा असते. तर आता बघा मी तुम्हाला त्याचे फायदे काय ते पण सांगते, कारण फायदे पटल्याशिवाय, ऐकल्याशिवाय तुम्ही ही सेवा करणार नाही. नवरात्रीमध्ये केलं तर अतिउत्तम, किंवा वर्षभरामध्ये जेव्हा देवीच्या काही तिथी असतात, महालक्ष्मीची आपण सेवा करतो त्यावेळेस पण करत जा. कुंकू हे देवीला अतिशय प्रिय असल्यामुळे ते जर आपण देवीला अर्पण केलं तर देवी प्रसन्न होते. ती माता लक्ष्मीची, कुलस्वामिनीची एक सेवा आहे. आपल्या घरात बघा लक्ष्मीचा वास असावा, तिने स्थिर असावं लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्यानंतर पैशा बाबतीत बाबतीत कुठल्याही समस्या असतील आणि शारीरिक सुद्धा विधी, कारण शरीर हे सुद्धा आपलं एक धन आहे, तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं सुख वैभव आपल्या आयुष्यामध्ये असण्यासाठी, कुलदेवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी, घरामध्ये सगळं मंगलमय, सगळं भलं होण्यासाठी तुम्हाला कुंकुमार्चन विधी करायचा असतो. कुंकूमध्ये खूप ताकद असते, तर त्यामुळे तुम्हाला देवीवर हे कुंकू वाहून आपल्याला ही सेवा करायची असते. नवरात्रीत केलं तर खूपच चांगलं. तुमच्या आयुष्यात जे काही आर्थिक संकट असतील ना ते शंभर टक्के दूर होतील. मी नेहमी सांगते ताईंनो, कुंकुमार्चन ही सेवा करत जा. याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की तुम्ही बघा. आता नऊ दिवसामध्ये बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत रोज केलं तरीसुद्धा चालेल.
नाही वेळ सुट्टीच्या दिवशी करा, कमीत कमी नवरात्रीमध्ये एक तरी दिवशी करा, कुठल्याही मंगळवारी करा, शुक्रवारी करा किंवा जमेल त्या दिवशी करा. आता महत्त्वाचा प्रश्न, ताई आमच्या घरी घट बसतात किंवा बसत नाही तरी गेलं तर चालेल का? घट बसले असतील किंवा बसले नसतील तरी सुद्धा कुंकुमार्चन करू शकतात. ताई आमच्या घरी घट बसलेले आहे, मग देवीचा टाक जो आहे, कुलदेवीचा टाक हा घटी बसलेला आहे, मग तो हलवता येणार नाही. बघा, घटी दे आपण जे घट बसवतो आहे, घटावर फक्त जो टाक आहे तर तो आपल्याला हलवायचा नाही आहे. बाकी श्रीयंत्र तुम्ही हलवू शकतात, देवीची मूर्ती जी आहे ती पण तुम्ही हलवू शकतात. तर त्यामुळे असं काही नाही आहे, ही एक मनातली शंका तुम्ही दूर करून टाका. आणि त्यानंतर श्रीयंत्र बघा, आता हे माझ्याकडचं श्रीयंत्र आहे, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. हे खूप जड आहे, हे श्रीयंत्र मोठं आहे, यापेक्षा एक छोटी साईज पण मिळते. श्रीयंत्र म्हणजे देवीचं हे आसन आहे. बघा, देवी आई तिचं आसन सोडून कधीही जात नाही, म्हणून श्रीयंत्राची जर सेवा आपल्या घरामध्ये झाली ना तर देवी आई तुमचं घर सोडून, माता लक्ष्मी तुमचं घर सोडून कुठेही जाणार नाही. आणि तुम्हाला माहिती, माता लक्ष्मीची कृपा असेल ना तर आपल्या घरामध्ये कधीच कसली कमी पडत नाही. म्हणून बघा, श्रीयंत्र नसेल तर प्लीज घ्या तुम्ही, मी हट्ट करेल. तुम्ही म्हणाल का ताई श्रीयंत्र घ्यायला लावतात, अनुभव आहेत, बऱ्याचशा ताईंचे अनुभव आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे. श्रीयंत्र तुम्ही नवरात्रीमध्ये घेऊन स्थापित करा. कुठे मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे पण तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी तिचं आसन कधीही सोडून जात नाही, म्हणून श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र ठीक आहे, आत्ता घ्यायचं नाही आहे, चालेल. तुम्ही देवीचा फोटो असेल, मा महालक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल त्याच्यावर पण करू शकतात. नाही काही तर सुपारी तर आपल्या घरामध्ये असतेच, त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि बघा, श्रीयंत्र हे लक्ष्मीपूजनाच्या वेळेस सुद्धा आपल्याला पूजायचं असतं. आता सगळे सणवारांचे दिवस सुरू होणार आहे, तर त्यामुळे तुम्हाला या गोष्टी ज्या आहे या घेऊन ठेवायच्या आहे की जेणेकरून पाहिजे त्या दिवशी आपण त्यांची सेवा करू शकतो. आता श्रीयंत्रावर समजा तुम्ही रो रोज कुंकुमार्चन केलं किंवा जेव्हा तुम्ही कराल तर तुम्ही म्हणाल की ताई मग ते कुंकू लगेच काढून टाकायचा का? तर नाही, श्रीयंत्र आपल्याला रोज धुवायचं नसतं, त्याचा रोज देवांसारखी आंघोळ करायची नसते. तुम्ही पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा त्याचं स्वच्छता जी आहे ती करू शकता. त्याचं कुंकू आपल्याला काढून घ्यायचं आहे, एका डबीत तुम्ही जमा करा. हे कुंकू तुम्ही परत वापरू शकतात, परत काढायचं परत वापरायचं, परत काढायचं परत वापरायचं. त्यामुळे त्या कुंकू ते कुंकू जे आहे ते अतिशय ताकदशीर बनतं, प्रभावी बनतं. आणि ते कुंकू रोज तुम्ही कपाळी लावायचं आहे. आपण जे कुंकू आता हे बघा, हे जे कुंकू मी लावते रोज, हे श्रीयंत्राचं कुंकू असतं. माझे मिस्टर पण रोज ऑफिसला जाताना कपाळी कुंकू लावून जातात. मुलीला स्कूलला जाताना सुद्धा मी रोज कपाळाला कुंकू लावते. या कुंकूमध्ये खूप ताकद आहे. आपल्यावर येणारे संकट टळतात, आपल्यावरचे विघ्न टळतात, आपल्यावर कुठल्याही कोणाच्या वाईट विचारांचा प्रभाव पडत नाही. इतकी ताकद त्या कुंकूमध्ये असते. तर त्याच्यामुळे तुम्ही हे कुंकू जे आहे ते तुम्ही रोज वापरू शकतात किंवा तुम्ही कपाळी पण रोज लावायचं आहे. ते फेकून देऊ नका हा, अतिशय हे म्हणजे महत्त्वाचं कुंकू आहे, असंच कुठे पण टाकू नका. आता कुंकुमार्चन कसं करतात बघा. कुंकुमार्चन या तीन बोटांनी केलेलं अधिक फायदेशीर असतं. कोणी कोणी या दोन बोटांनी पण करतं, म्हणजे करंगळीच्या शेजारचा बोट आणि अंगठा. आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो त्यावेळेस या तीन बोटांनी करायचं आहे आणि मूर्तीवर किंवा फोटोवर करता तर त्यावेळेस तुम्ही या पाच बोटांनी पण करू शकता. श्रीयंत्रावर आपण असं, आता मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. आता आता पहिले मी तुम्हाला श्रीयंत्रावर कसं कुंकुमार्चन करायचं तर ते दाखवते. तामणामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्हाला तुमचं श्रीयंत्र घ्यायचं आहे, व्यवस्थित छान मध्यभागी ठेवा. आता कुंकुमार्चन करताना तुम्हाला नित्यसेवेचं जे पुस्तक तुमच्याकडे असेल, माझ्याकडे हे खूप जुनं आहे, थोडंसं खराब झालेलं आहे. इथे मंत्र विभाग आहे, पान नंबर तेहतीस चौतीस जे आहे, चौतीसवर मंत्र विभाग आहे. इथे सगळे मंत्र आहेत. तर इथे बघा या लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, त्यानंतर यासोबतच इथे बघा नवार्णव मंत्रसुद्धा आहे. या तुम्हाला जमल्यास तुम्हाला श्री सुक्ताचा पाठ करत इथे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही यूट्यूबला लावा आणि प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे. किंवा आता श्रीसूक्त थोडं मोठं आहे, जमल्यास सोळा वेळेस, नाही जमते तुम्ही एकदा म्हणा आणि फलश्रुती म्हणताना फक्त हात जोडायचा आहे, त्यावेळेस कुंकुमार्चन करायचं नाही आहे. तर तुम्ही बघा, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. त्यानंतर एक माळ तुम्ही नवार्णव मंत्र, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे. आता बघा नवार्णव मंत्राने मी तुम्हाला दा दाखवते कसं करायचं. हे तीन बोटं वापरायची, कुंकू घ्यायचं आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे नमो नमः, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे नमो नमः, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे नमो नमः असं म्हणत तुम्हाला एकशे आठ वेळेस तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. काहीही नाही जमलं तर फक्त नवार्णव मंत्र एकशे आठ वेळेस म्हणत कुंकुमार्चन करा तरी पण चालेल. किंवा तुमचं कुलस्वामिनीचं नाव घेऊन शेवटी नमो नमः म्हणायला विसरू नका, ते महत्त्वाचं आहे. कुंकू टाकताना नमो नमः हा उच्चार झालाच पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर प्लीज घ्या, त्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहे. आता असं हे श्रीयंत्रावर झालं, ठीक आहे. आता त्यानंतर मी तुम्हाला सांगते, समजा महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे तुमच्या कुलस्वामिनीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर इथे ठेवायचा आहे फोटो ते, आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता या या मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करताना तुम्हाला खालून वर करायचं आहे, कसं ते मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही पाच बोटांनी कुंकू घ्या, ठीक आहे. पाच बोटांनी कुंकू घ्यायचं आहे. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. तुम्हाला दिसण्यासाठी मी साईडने करते, समोरून करायचे, ठीक आहे. याप्रमाणे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः. आता एका वेळेस एकाचच करायचं आहे, मला व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं गोष्टी दाखवायच्या आहे म्हणून मी दोघं मूर्ती सोबत ठेवल्या. ही माझी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, ही ल महालक्ष्मीची लक्ष्मी देवीची मूर्ती आहे. मूर्तींवर फोटोंवर तुम्हाला खालून वर करायचं आहे, कळालं? नमो नमः म्हण-, म्हणताना नमो नमः म्हणताना खालून वर कुंकू टाकत नमो नमः असं करायचं आहे. आता समजा तुमच्याकडे मूर्ती फोटो तर असेलच, फोटोवर पण करू शकतात. यानंतर तुम्हाला सुपारी जी आहे सुपारीवर पण तुम्हाला श्रीयंत्र नाही आहे काही नाही आहे तर तुम्ही सुपारी स्वरूप तुमची लक्ष्मी माता मानून किंवा कुलस्वामिनी मानून तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकतात. आता ही सुपारी ठेवली आहे तर सुपारीवर पण तुम्हाला तीन बोटांनी तुम्ही जसं नवार्णव मंत्र म्हणत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः असं म्हणत सुपारीवर तुम्हाला कुंकू टाकायचं आहे. कळालं? बघा श्रीयंत्र सुपारीवर वरून तुम्हाला कुंकूचं अर्चन करायचं आहे. मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, कुलस्वामिनीची मूर्ती किंवा फोटो आणि फो त्याच्यावर तुम्हाला खालून वर टाकायचं आहे. टाकावर पण तुम्हाला असंच पाच बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन हे अगदी सोपं आहे, अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता सेवा बघा, कुंकुमार्चन करताना तुम्हाला जेवढी जास्त सेवा शक्य असेल तेवढे करा, पण कधी कधी काय ही सेवेला वेळ लागतो म्हणून आपण करत नाही, पण असं करू नका, थोडक्यात करा पण करा. मी जसं सांगितलं नाही काही जमत आहे तुम्ही एकवीस वेळेस अक्का एकावन्न वेळेस तुम्ही नवार्णव मंत्र म्हणा किंवा तुमच्या कुलस्वामिनीचं ज जयघोष करत नमो नमः म्हणत केलं तरीसुद्धा चालेल, पण सेवा करा महिलांनो. आपण काय करतो, याला खूप वेळ लागतो त्याला खूप वेळ लागतो, मग जाऊ द्या करायचंच नाही. आणि बघा नऊ दिवस रोज करू शकतात, नऊ दिवस तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचं अर्चन करू शकतात. कधी फुलांच्या पाकळ्या म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या किंवा कधी ड्रायफ्रूट, कधी लवंग, कधी वेलदोडे, अशा वेगवेगळ्या गोष्टींचं ज्या माता लक्ष्मीला देवी आईला प्रिय अशा गोष्टी असतात त्यांचं तुम्ही अर्चन करू शकतात. आता कुंकूचं तर मी सांगितलं ताई रोज एवढं अर्चन केल्यावर एवढं कुंकू होतं त्याचं काय करायचं, मी सांगितलं रोज परत तेच वापरायचं आहे, कपाळी लावायचं आहे, आपल्या घरातल्या सगळ्यांनी वापरायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट वगैरे जे आहे तर ते तुम्ही बघा शिऱ्यामध्ये किंवा डायरेक्ट पण तुम्ही खाऊ शकता, शिऱ्यामध्ये टाकून खाऊ शकतात. लवंग वेलदोडे वगैरे हे तुम्ही चहामध्ये वापरू शकता. या गोष्टी आपण खाण्यासाठी वापरू शकतो. आणि स्त्री पुरुष कोणीही कुंकुमार्चन करू शकतं. मला कमेंट येतात ताई विधवा स्त्री आपण का, तर मी हा शब्द यासाठी वापरते कारण कमेंट येतं म्हणून. तर ताई असं काही नाही आहे, तुम्ही सुद्धा करू शकतात. ही देवीची कुलस्वामिनीची ही सेवा आहे. त्वरित लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी, आपल्या घराचं भलं होण्यासाठी अतिशय प्रभावी ही सेवा आहे. कुंकुमार्चन झालंच पाहिजे, नावातच सगळं काही आहे. कुंकुमार्चन तुमचं भलं होण्याचा माझा माझा हेतू आहे. थोडासा टाईम लागतो महिलांना, पण प्लीज कंटाळा करू नका. नाही वर्षभर जमत तर नवरात्रीचे इतके प्रभावी दिवस असतात तर त्यामध्ये तुम्हाला करायचंच आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं बघा, हे कुंकू तुम्ही कुठल्याही महत्त्वाच्या कामांना जाताना सुद्धा तुम्ही लावू शकतात. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. हे कुंकू म्हणजे देवी आईची ताकद त्यामध्ये उतरलेली असते, म्हणून त्याला तितकंच महत्त्व आहे.
तर बघा, नवरात्रीचे हे खूप महत्त्वाचे दिवस सुरू होत आहे. वाया न जाऊ देता आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहे, उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे, जेणेकरून मग आपल्याला परत म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावरच असे दिवस काय येतात. तर ही कुंकुमार्चनची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.